सनमडी ता.जत जि.सांगली येथील आश्रमशाळेत मुख्याध्यापकाकडून मुलीवरील अत्याचार प्रकरणी महाराष्ट्र राज्य महिला आयोग अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्याकडे दिले निवेदन. जत तालुक्यातील सनमडी गावातील आश्रमशाळेत मुख्याध्यापकाकडून अनेक मुलींचे लैंगिक शोषण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली असून या नराधम मुख्याध्यापकावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि त्याला सेवेतून बडतर्फ करावी. संबंधित संस्थेचे अध्यक्षासह शाळेतील इतर कर्मचारी व पदाधिकाऱ्यांचे याकडे दुर्लक्ष होत आहे. सदर शाळेची मान्यताही रद्द करण्यात यावी. तसेच आश्रमशाळेत मुली सुट्टी दिवशी गेल्यानंतर या मुलींनी झालेला प्रकार पालकांना सांगितल्यानंतर ही घटना समोर आली. त्यानंतर मुलींच्या पालकांनी मुख्याध्यापकास मारहाण केली, परंतु आता या तक्रार दाखल करण्यात येऊ नये याबाबत पालकांच्यावरती दबाव आणला जात असल्याचे दिसून येते. संबंधित मुख्याध्यापकासह आणखीन कोणी दोषी आहेत? शाळेतील शिपाई व अधीक्षक रात्रीच्या वेळी काय करत होते? त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करावी यासाठी तसेच विशेष चौकशी समिती नेमावी या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला प्रदेश अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांना निवेदनाद्वारे देण्यात आले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश महिला सरचिटणीस जयश्रीताई पाटील, सांगली शहर जिल्हाध्यक्ष राधिका हारगे, प्रदेश सचिव माजी नगरसेविका सुवर्णाताई पाटील, असंघटित कामगार संघटना जिल्हाध्यक्षा सविता साळुंके, ग्रामीण जिल्हा कार्याध्यक्ष दीपिका ओमानसे, वाळवा तालुका अध्यक्ष अथार प्रणिती हिनगंजे, सुनीता जगदणे, मल्हार सरोदे, उषाताई पाटील, श्वेता पडसलगे, उमासे, सुशीला जाधव आदी महिला यावेळी उपस्थित होत्या. या संबंधित आश्रमशाळेवरती कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.